चला, आपण आलोय पुण्याचा आयकॉनिक स्पॉट दगडूशेठ मंदिर आणि इथं लाइटिंगचा देखावा केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
डेकोरेशनच्या स्टेजवर बसलेले सर्वांनी उठायचं तिथून.
हा कर्नाटकचा मुलगा आहे आणि तो सकाळी सात वाजल्यापासून उभा आहे. सकाळी सुबह के सात के शाम के सात. नमस्कार मंडळी, मी आलोय मानाच्या पाचवी गणपतीच्या दर्शनासाठी आणि आज आहे एकतीस ऑगस्ट आणि पाचवा दिवस आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला मानाच्या पाचवी गणपतीचं रात्रीचं दर्शन करवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या नवीन ब्लॉगला. आत्ता वाजतात संध्याकाळचे सात आणि आपण आहोत शनिवार वाड्याला. इथे गेलो आपण आणि आता इथून इकडनं आलो, इकडनं जाणार आहोत आणि इथून एक्झिट करून पहिला मानाचा गणपती Kasba Ganpati बघूयात. चला चला, हे आहे तुळजा भवानी मंदिर, तुळजापूरचं बनवलेलं आहे. आज जाऊन बघूया आपण आणि दर्शन घेऊया. यांनी सगळं स्टेशनरी मांडलेली आहे. वा, बाहेर बघा गर्दी. हे बघा, शनिवार वाड्याकडनं आपण इकडनं आलो चालत आणि मानाचा पहिला गणपती हा आहे Kasba Ganpati, त्याला Gramdaivat म्हणून ओळखलं जातं. आणि ऍक्च्युली ना मंदिर इकडच्या साईडला आहे, इथे आत गेले की, पण गणपतीच्या काळामध्ये त्याची स्थापना इकडे केली जाते. चला पुढे जाऊन तुम्हाला झूम करून दाखवतो. मानाचं गर्दी असल्यामुळे हात आपल्याला पाहायला मिळत नाही. मानाच्या मंदिराचा देखावा यांनी मी जे तुम्हाला मगाशी सांगितलं ते मंदिर आहे इथे. हे कसबा गणपती मंदिर देवस्थान ट्रस्ट, आदिविलेकी मंदिर. आता आपण इकडनं जाणार आहोत आणि दगडूशेठ बघणार आहोत. चला,
तर सांगतो कधीला आणाय गेला म्हणून. जा, निघ, काय नाही जा.
मानून बाजी मोरे निघाला, पण ठरल्या ठिकाणी काय झाले?
ते पहा.
चला.
तू सिवा का आदमी है.
आतमध्ये यावं.
चला, आपण पुढे जाणार आहोत इकडे.
पत्र देशातील विविध भाषेमध्ये लोकांना जागरूक करत.
तिरंगा आहे. हा,
पुण्यातही एकोणीसशे आठ साली मराठीतून वंदे मातरम सुरू झाले.
जायचंय का?
आता यानंतर संपूर्ण देशात आणि विदेशातही वंदे मातरम या शब्दाची.
चला, आपण आलोय पुण्याचा आयकॉनिक स्पॉट आहे दगडूशेठ मंदिर आणि इथे लाइटिंगचा देखावा केलेला आहे. बघू शकता तुम्ही how beautiful it is looking. आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली इथे मूर्ती आहे जी आहे ती अं, इथे त्यांनी शिफ्ट केलेली असते गणपतीच्या काळात, कारण तो सगळ्यांना दर्शन घेता यावं म्हणून, कारण मंदिर छोटं पडतं. आणि असं मंदिर दिसतंय आणि तिथे रिकाम आहे. ॲक्च्युली मूर्ती इकडे असते, पण आता मूर्ती तिकडे नेलेली आहे. आणि हे बघा भाविकांची गर्दी, रात्रीचे नऊ वाजतात आणि दर्शनासाठी आलेले भक्त अशा प्रकारे. चला, पद्मनाभ स्वामी मंदिर, केरळ. चला, दगडूशेठच्या इथलं दर्शन झाल्यानंतर आपण पुढे चाललेलो आहे. तुम्हाला अजून एक दाखवतो अं, आणि तोही देखावा आपण पुढे बघणार आहोत.
आपल्या मौल्यवान वस्तू जपून ठेवा.
आता आपण श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलं आणि हुतात्मा बाबू गेनू मंडळाचे इथे आलोय. माझ्या मागे तुम्ही बघू शकताय, सुंदर देखावा केलेला आहे त्यांनी. आणि आपल्यासोबत आहे ताई. बघा बघा इकडे कसं वाटलं तुला? कसं कसं वाटलंय? देखावे कसे आहेत?
मस्त मस्त, खूप छान आहे. गर्दी नाही, एकदम व्यवस्थित दर्शन झालं आमचं.
गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी कमी आहे गर्दी.
पुढच्या वर- हो हो, खरंच आहे, खरंच आहे.
येस, चला चला, पुढे जाऊन दर्शन घेऊया.
यावर्षी खूप कमी आहे. आता आम्ही आलोय अं, दगडूशेठ.
दगडूशेठचं झालं, आता बाबू गेनूला चाललंय.
हा ना.
हा, चला तुम्हाला दाखवतो पुढे. Stay tune, keep watching. इथे सुट्टे घ्यायचे आणि हे सुट्टे पैसे घेऊन त्यांच्याकडनं इथे पुढे टाकायचं इच्छा पूर्तीसाठी. तर बघूया पुढे काय केलं त्यांनी. चला चला, पुढे चला, पुढे चला.
अ, दगडूशेठचं दर्शन घेऊन आल्यानंतर आपण आलोय इकडे शारदा गणपतीचं आहे. तर शारदा गणपती म्हणजे अखिल मंडईचा गणपती आणि इथून आत गेल्यानंतर दर्शनाला आपण आत जाणार आहोत. हे जे बघताय तुम्ही, हे ऍक्च्युली इथलं मंदिर आहे आणि गणपतीच्या काळात मात्र डेकोरेशन करून अ, मूर्ती इकडे ठेवलेली असते दर्शनासाठी भक्तांच्या.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः.
शारदा गणपती पुण्याचा देखावा
गणपती बाप्पा मोरया.
आणि वृंदावन केलंय, तुळशी वृंदावन. की फिरून झाल्यानंतर आमची सगळी मंडळी दमलेली आहे. सर, कसा होता अनुभव?
खूप छान. दरवर्षी गणपती बाप्पाच्या दर्शनाला येत असतो आणि सुंदर असा अनुभव, अनुभूती आम्हाला मिळत असते. देवाच्या दर्शनानं मन प्रसन्न होतं. असाच यावर्षीचा अनुभव सुद्धा खूप छान आहे. Dr. Sandeep Rathod यांच्या समवेत गणपतीचं दर्शन घेणं एक अवर्णनीय अशी पर्वणी असते आमच्यासाठी आणि तो आनंद आम्ही दरवर्षी घेत असतो. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
आम्ही अतिशय पवित्र ठिकाणी बसलोय. हे आहे शारदा गणपती म्हणजे, आणि या मंदिरात दर्शन झाल्यानंतर बसलोय. बघा, इथल्या घंटांचा आवाज तुम्ही बघू शकता, ऐकू शकता. अतिशय पवित्र अ, ठिकाण आहे. आणि आपल्या मॅडम आहेत. मॅडम, यो तुम्हाला काही सांगायचं का आपल्या व्ह्युअर्सना जे तुम्हाला या व्लॉगमध्ये बघतायत?
व्ह्युअर्सला एवढंच सांगेल की पाच मानाच्या गणपतीचं दर्शन त्यांनी जरूर घ्यावं. आम्ही देखील प्रत्येक वर्षी पाच मानाच्या गणपतीचं दर्शन घेतो आणि त्यातल्या त्यात राठोड सरांच्या सोबत येणं म्हणजे एक आनंदाची पर्वणी असते.
आणि ते जोडीने दर्शनाला येतात दरवर्षी.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
तुम्ही हा व्लॉग पुढे पाहत राहा. आपण पुढचे पुढे अजून चार मानाचे गणपती तुम्हाला दाखवणार आहेत.
हा कर्नाटकचा मुलगा आहे आणि तो सकाळी सात वाजल्यापासून उभा आहे. सकाळी सुबह के सात के शाम के सात? कब से खड़ा है?
रात के.
रात के है. केलेली आहे आणि त्याला धडा पण दिलाय की बाबा शाळेत जातो, हे करून काय तुझं आयुष्य होणार नाही आहे. Social message. आपण आलोय जिलब्या मारुतीला, हे बघा. आणि आता असं रात्रीचे अकरा आणि बघा गर्दी.
एंट्री आहे बाहेर पडायची, डाव्या हाताने बाहेर पडायचे सर्वांनी.
हा आहे तुळशीबाग गणपती आणि याचा देखावा बघा. आता वाजतात रात्रीचे साडे अकरा, तरी पण भक्तांची गर्दी. आणि इकडे पण बघा,
डेकोरेशनच्या स्टेजवर बसलेले सर्वांनी उठायचं तिथून.
पॉज करून वाचा तुम्ही, मजेशीर पाट्या लावलेल्या आहेत.
यामध्ये आहेत पाच हजार सदाबहार गाणी आणि काही आठवणी.
आणि आपण जे आता बघतोय आहे गुरुजी तालीम आणि मानाचा तिसरा गणपती. झूम करून दाखवतो तुम्हाला मानाचा तिसरा गणपती, गुरुजी तालीम मंडळ. आणि इथून पुढे गेल्यानंतर इथून आहे, इथून तुळशीबागेला जातो मानाचा चौथा गणपती. आणि आपण आलोय मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी. रात्रीचे साडेबारा वाजता आहेत आणि गर्दी बघा तुम्ही. माहिती नाही मध्ये दिसेल की नाही दिसते का. बघा, रात्रीचे साडेबारा वाजता मानाच्या दुसऱ्या गणपतीसाठी. रात्रीचे एक वाजता आहेत आणि गणेश भक्तांची गर्दी बघा तुम्ही. आपण आलोय श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे आणि मी तुम्हाला झूम करून दाखवतो मूर्ती कशी. चला, गेल्या वर्षीच्या मानाने यावर्षी गर्दी खूप कमी होती, कारण आज महालक्ष्मी बसतात. तर हे असे होते दोन हजार पंचवीस गणेश महोत्सवाचे काही देखावे आणि मानाच्या पाचही गणपतीचं दर्शन. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला खाली कॉमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Until then, this is Sandeep signing off. Thank you so much for your time.